नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vikas Digital Academy YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आपल्याला प्रधानमंत्री मातृवंदना योजना. या योजनेमध्ये जे आपले लॉग इन आहेत, या लॉग इनचे पासवर्ड हे कॉमन असल्यामुळे आपल्याला तो कशा पद्धतीनं बदलून घ्यायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. सर्वप्रथम आपल्याला आपला लॉग इन जो आहे तो लॉग इन आपल्याला मोबाईल ब्राउझर किंवा कम्प्युटर ब्राउझरच्या सहाय्यानं लॉग इन करायचा आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करतो आहे. या ठिकाणी गुगलमध्ये P M M V Y login search करतो आहे. P M M V Y login search केल्यानंतर सुरुवातीलाच P M M V Y W C D dot G O V dot इनचं जे अकाउंट लॉग इनचं पेज आहे हे आलेलं आहे. यावरती मी क्लिक करतो आहे आणि तुमचा जो I D password आहे तो I D password आणि कॅप्चा कोड टाकून आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर आता पहा, सर्वप्रथम आपण I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू या ठिकाणी. आता या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्या अकाउंटचं नाव दिसेल. त्याच्याच खाली पहा, चेंज पासवर्ड आणि साइन आउट असे दोन ऑप्शन आहेत. यापैकी तुम्हाला चेंज पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. चेंज पासवर्डवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एंटर मोबाईल नंबर विचारते. ज्यावेळेस तुम्ही नोंदणीच्या वेळी जो दिलेला मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी या ठिकाणी थोडासा चुकीचा मोबाईल क्रमांक टाकतो आणि व्हेरीफायवरती क्लिक करतो. तर या ठिकाणी पहा, you are not authorised to change the password as mobile number entered is not registered P M V Y soft M I S. म्हणजे जर तुमचा मोबाईल क्रमांक चुकला तर या ठिकाणी अशा पद्धतीचा मेसेज येतो. म्हणजे यावेळेस समजून घ्यायचे की आपल्याला आपला जो टाकलेला मोबाईल क्रमांक आहे हा चुकीचा आहे. ठीक आहे, तर आपण ही पुन्हा प्रोसेस करू. म्हणजे जर या ठिकाणी आपण चुकीचा मोबाईल क्रमांक टाकला तर आपल्याला तो आपला पासवर्ड चेंज करता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी तुमचा रजिस्टर्ड जो मोबाईल नंबर आहे तोच टाकून व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर पाहिजे तर चेंज पासवर्डचा ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी आपला कुठलाही ओ टी पी लागणार नाही आहे लॉग इन करून ज्यावेळेस आपण पासवर्ड चेंज करणार आहोत. पण जर सुरुवातीच्याच लॉग इन पेजवरती तुम्ही फॉरगेट पासवर्डचा वापर करत असाल तर तुम्हाला रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल आणि त्याच्या सहाय्याने तुम्ही तुमचा पासवर्ड फॉरगेट करू शकता. पण चेंज पासवर्डसाठी कुठल्याही ओ टी पीची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड असे दोन पर्याय आहेत. न्यू पासवर्डवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जो आवश्यक पासवर्ड आहे तो तुम्ही कमीत कमी आठ अंकी या ठिकाणी द्यायचा आहे. त्यामध्ये स्मॉल लेटर्स, कॅपिटल लेटर्स आणि एखादं स्पेशल कॅरेक्टर आणि अंकाचा समावेश असावा. For example pass at the rate one two three किंवा जे काही युनिक असेल तुम्ही त्याला at the rate one two three four five जे काही असेल ते तुम्ही लावू शकता. तर या ठिकाणी मी एंटर करतो आहे. त्याचबरोबर वर जे आपण टाईप केलेलं आहे हा जसाच पास तसा पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचा आहे आणि अपडेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. याप्रमाणे आपण आता हा पासवर्ड चेंज केलेला आहे. Password has been updated successfully, please log in again. म्हणजे या ठिकाणी तुमचा जो पासवर्ड आहे तुम्ही आता तो बदललेला आहे. पुन्हा तुम्ही तुमचा I D आणि जो बदललेला पासवर्ड आहे तो टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. तर या पद्धतीनं तुम्हाला तुमचे जे अकाउंट आहेत, आशा सेविकाचे असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील किंवा ए एन एम असतील, या सर्वांनी आपापले जे डिफॉल्ट पासवर्ड आहेत हे डिफॉल्ट पासवर्ड बदलून घेणे आवश्यक आहे, ज्याच्या माध्यमातून आपला I D दुसरा कोणीही ॲक्सेस करणार नाही. जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.